श्री स्वामी समर्थ. मी संपदा, तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आम्ही आज चाललो होतो भामचंद्र डोंगरावर. श्रावण सुरू होऊन ना खूप दिवस झाले होते आणि मी महादेवांचे दर्शन घ्यायला कुठे गेले पण नव्हते. तर आमच्या एक्झॅक्ट घराच्या मागे ना भामचंद्र डोंगर दिसतो आणि सगळे बोलतात की इथं महादेवाची पिंड आहे. आम्ही काही कधी गेलो नाही, पण म्हटलं चला आज जाऊया. तर जाताना एवढ्या साऱ्या कंपन्यासुद्धा लागल्या. पॅक टाईम कंपनीच्या एक्झॅक्ट समोरून हा रोड भामचंद्र डोंगराकडे जातो आणि वरती जायला सुद्धा छान रोड आहे खरं तर. मग वरती तिथे गेलो, गाडी पार्क केली. त्यानंतर मस्त संत तुकाराम महाराजांच्या एवढ्या साऱ्या अभंग दिसले, खरंच छान वाटलं. त्यानंतर मंदिरात गेलो, दर्शन घेऊन पुढे हे बघा ना, इतकं छान घनदाट जंगल सुरू झालं होतं. मी तर इथेच दमले होते आणि अर्ध्यामध्ये आल्यावर खाली बघितल्यावर पुणे सिटी दिसते. हा चाकणचा फेज 2 MIDCचा आहे. त्यानंतर श्रावण आहे म्हटल्यावर गर्दी तर असणारच ना. तर सो इतके लोक आले होते ना की गर्दी खूप होती. म्हटलं चला आपण पण दर्शन करून येऊयात. तर थोडी गर्दी होती म्हणून साईडला उभं राहिलो आणि बंदरसुद्धा दिसला. खरंच खूप दिवसांनी असं डोंगरावर आलो होतो. त्यानंतर असं बोलतात की हा भामचंद्र डोंगर हा संत तुकाराम महाराजांना विठ्ठलांचा 15 दिवसात साक्षात्कार झाला होता. असं म्हटलं चला आता आपण हा डोंगर बघायलाच जाऊया आणि त्याची हिस्ट्री काय आहे ते पण कळेल. मग आम्ही मंदिरात गेलो. भामचंद्र भगवान मंदिर आहे हे. आतमध्ये ना महादेवांची मोठी पिंड आहे. तर तिथे स्वच्छता चालू होतो. आम्ही लवकर सकाळी गेलो होतो 8-9 वाजता. तर तिथे ना स्वच्छता चालू होती. खरंच खूप सारे भक्त मदत करत होते. जाताना स्टार्टिंगला नंदी येतात, then महादेवाची पिंड होती. सगळीकडेच असं असतं. हे ना खूप कोरीव काम आहे आणि खूप वर्षांपूर्वीचं आहे. छान वाटलं बघायला. नंतर आम्ही अभिषेक केला, मस्त ते दर्शन घेतलं आणि पुढे जायला निघालो. तिथे पाण्याचा टाक होता आणि हे साधक निवास आहे. हा पूर्ण गुफा आहे आणि तिथे ना पुजारी राहतात. Then नंतर आम्ही वरती विठ्ठलाच्या मंदिराकडं जायला निघालो. ह्या पायऱ्या बघून मला हरिहरची आठवण आली खरं तर. नंतर आम्ही तिथून वरती विठ्ठलाच्या मंदिराकडे जायला निघालो. तर हा एवढा मोठा गुफा दिसला. यामध्ये ना पाण्याचा साठासुद्धा आहे. Then साईडला आहे ना एक दगड आहे ज्यावर संत तुकाराम महाराजांचा अभंग कोरलेला आहे आणि पुढे अशा वाटा आहेत विठ्ठलाच्या मंदिरात जायला. आणि मंदिरात गेलो आणि विठ्ठल रुक्मिणीचं दर्शनसुद्धा आम्ही घेतलं व साईडला डाव्या हाताला संत तुकाराम महाराजांची मूर्ती आहे आणि खाली आहे ना त्यांनी म्हणजे विठ्ठलांचा 15 दिवसात जो साक्षात्कार झाला त्याचा अभंग सुद्धा आहे.
तर तो पण मी रीड केला काय कशी. मी खरंच मला माहीत नव्हती ही स्टोरी, पण मी आत्ता तिथे गेल्यावर अनुभवली ही स्टोरी काय आहे. खरंच आपल्याला काही माहीत नसतं कुठे काय आहे कुठे काय, कधीतरी आपण पण जायला पाहिजे. आणि आम्ही पूर्ण वरती आलो होतो, मस्त निसर्ग दिसत होता. नंतर आम्ही मस्त खाली पण उतरलो. ते काय ना संत तुकाराम महाराजांची ही गोष्ट आहे. गोष्ट म्हणायला विठ्ठल आणि विठ्ठलांचा 15 दिवसात साक्षात्कार झाला संत तुकाराम महाराजांना. आणि भामचंद्र डोंगर असं खूप सारे नावं आहेत त्याला, भामगिरी, नवलाख्या उमरे असं. आणि खाली आल्यावर ना ह्या साऱ्या जिम आहेत एक्सरसाइज करायला. मी सुद्धा सायकलवर बसले आणि एक्सरसाइज करायचा आनंद लुटला. खरंच छान वाटलं. इथे ना सगळी पब्लिक होती, असं वाटत होतं त्यांना इथे बसू की तिथे जाऊ, हे खेळू का ते खेळू, असं झालेलं लहान मुलांनंतर आम्ही घरी जायला निघालो. कसा वाटला हा व्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब.